माणुसकी आणि तुमचं आमचं अस्तित्व राहिली आहे का माणुसकी आपल्याकडं? का आपणच पाळायची फक्त? आपणच म्हणजे या भारत देशातल्या फक्त हिंदूंनीच माणुसकी पाळायची? मंदिरं तोडली तरी गप्प बसायचं आपण. पोरी पळवून नेल्या, लव जिहाद केलं, मग त्या मुलीचे तुकडे केले, तेच भाजून खाल्ले, तरीही आपण माणुसकीने वागायचं. राजरोसपणे सर तनसे जुदा अशा घोषणा द्यायच्या, तरीही आपण काही नाही म्हणायचं. इल्लीगल बांधकामं करून, illegal Aadhaar cards, PAN cards वाटून, वोटर्स कार्ड वाटून आपलं गठ्ठा मतदान वाढवत गेलेली माणसं, कोणत्याही जवळपासच्या देशातला रेफ्युजी असू द्या, तो इथला आश्रित होतो आणि नंतर कायमचा नागरिक होतो. झोपडीतून तो पुनर्वसनाच्या बिल्डिंगमध्ये राहायला जातो. हे घडतंय गेली पाच सात वर्ष सर्रास घडतंय, गेली दहा पंधरा वर्ष सर्रास घडतंय. आणि मग संविधान आणि देश याच्याही आधी आम्ही फक्त आमच्या धर्माला मानणार असं म्हणणाऱ्यांची गर्दी वाढतीये आणि नाठाळ लोक अशा गर्दीला जाहीरनाम्यामध्ये स्थान देऊन सोळा सोळा सतरा सतरा मागण्यांचा वचननामा सही करून देत आहेत. जिथं घरातली सगळी प्रत्येक वस्तू भगवी होती तिथून भगवा गायब व्हायला लागलेला आहे. जे लोक देश आणि संविधानच्या आधी धर्म मानतात, धर्मच सगळ्यात श्रेष्ठ, अशीच माणसं सत्तावन्न देशांमध्ये विखुरली आहेत. आणि तुम्ही आम्ही अजूनही भाईचारा. अरे त्या सत्तावन्न देशांमध्ये सुद्धा भाईचाराच होता आधी. त्या सत्तावन्न देशांमध्ये सुद्धा तुमच्यासारखी विचार करणारी, भाईचारा सांभाळणारी माणसं, सेक्युलॅरिझमला महत्त्व देणारी माणसंच पन्नास वर्षापूर्वी होती आणि आता शोधून सुद्धा सापडत नाहीत. आपली फाळणी झाली त्यावेळेस आपले किती टक्केवारी होती नॉन मुस्लिम्सची पाकिस्तानामध्ये आणि आज किती टक्का राहिलाय? साध्या गोष्टींवरनं विचार करा.
भारत पाकिस्तानशी हारलाच पाहिजे क्रिकेट मॅचमध्ये, याच्यासाठी नमाजमध्ये प्रार्थना केली जाते आणि भारत हरल्यावर फटाके उडवले जातात, तरीही आम्ही भाईचाराच पाळायचा. शेजार पाजार मित्र काही बघितलं जात नाही. जेव्हा काही वाढून द्यायचं आहे सणासुदीला, निमित्त साधून त्या गोष्टींमध्ये थुंकूनच दिलं जातं, तरी आम्ही भाईचारा पाळायचा. जर ह्याच गोष्टी अशा चालू राहिल्या तर आज जी मुलं दहा वर्षाची आहेत त्यांना तुम्ही आम्ही त्यांच्या तारुण्यामध्ये कधीही नष्ट होणारा अंधार करून ठेवतोय. We can't answer them. अतिशय गंभीर आणि विदारक परिस्थिती निर्माण झालेली आहे. राजकारणी शंभर टक्के जबाबदार आहेत, पण या लोकशाहीमध्ये no any single man can change the system. तुम्ही आम्ही सामान्य माणसं हे जे बस्तान बसवलंय ना सगळ्यांनी, तुम्ही कोणीही या बस्तानाला उद्ध्वस्त करू शकणार नाही. पण एक समाज एक धर्म नक्की एक दिवस या सगळ्यांना उद्ध्वस्त करू शकतो. They are on the right path, they are doing the right things since long, since beginning. आणि तुम्ही आम्ही मस्त रमलोय जाती जाती खेळण्यात, धर्म धर्म खेळण्यात मस्त रमलोय. दोन टक्के माणसे शीख धर्मियांची, अरे पण जिगरबाज आहेत, त्यांनाही संपवण्याचा कट रचला गेला. नथुराम गोडसेंच्या ॲक्ट नंतर ब्राह्मणांना सुद्धा जिवंत जाळण्याचे प्रयत्न झाले, जिवंत ठेचून मारली गेली आहेत माणसं. त्याच्यामध्ये आपल्या वी दा सावरकरांचे बंधू सुद्धा आहेत. अशा या इतिहासातल्या ठळक गोष्टी सुद्धा विसरून आपण अजूनही जात जात खेळत बसणार का? तुमची घरं दारं दुसऱ्याच्या घशात जाण्याची वेळ आली. तुमच्या बायका पोरींवरती तुमच्या डोळ्यादेखत बलात्कार होऊ लागले. भाईचाराच पाळत होते काश्मीरचे पंडित सुद्धा, राहिलेत का तिथं? केरळ, झारखंड घ्या, आठ राज्य आहेत आपली, खूप भाईचारा पाळत होते. पश्चिम बंगालमध्ये भाईचाराच पाळतात, कलकत्त्यात भाईचाराच पाळतात अजूनही. तुकडे झाले, अब्रू लुटल्या गेल्या बाया मुलींच्या, घरातल्या कर्त्या पुरुषाच्या समोर, तरीही भाईचारा पाळायचा.
कुठेतरी एक मनामध्ये ठिणगी उमटली पाहिजे. सैनिकाच्या हातावर जर हिंदुत्वाची खूण ओम दिसली तर बारा सोळा वर्षाची शेंबडी पोरं त्याला दगडाने मारायची. काहीही लिबर्टी नव्हती सैनिकांना. त्यांनी जरी आपल्यावर छोटं क्षेपणास्त्र डागलं, त्यांनी जरी हेवी मशीन गनमधनं गोळीबार केला, तरीही आपल्या सैनिकाला परवानगी काय होती दोन हजार चौदाच्या आधी? Only eleven M M bullet. हात बांधलेले होते, ते थोडे तरी आता लिबर्टी देऊन सोडलेले आहेत. लाल चौकामध्ये, लाल चौक श्रीनगर, जिथं झेंडावंदन करणं म्हणजे गोळ्या खाण्या असं समीकरण झालं होतं. आणि त्याच लाल चौकात या दोन हजार चौदाच्या आधी आपण ज्याला गोमाता म्हणतो त्या गाईला भर रस्त्यात कापलं होतं आणि माईकवरनं समोर उभ्या असलेल्या बटालियनला माईकवरनं सांगितलं जात होतं की आप इसे गोमाता मानते हो ना, आओ इसे बचाकर दिखाओ. हातामध्ये लाईट मशीन गन असलेले युनिफॉर्म घातलेले सैनिक हतबल होऊन बघत बसले होते त्या गोमातेचा चिरफाड होताना, त्या गोमातेला मारून टाकताना, तिचे तुकडे करताना सुद्धा ह्यांना फक्त बघत बसावं लागलं होतं. ही अवस्था तुमची दोन हजार चौदाच्या आधी होती. आणि आज तुम्हाला कुठेतरी हा देश आपला आहे, हा हिंदुस्थान आपला आहे, ही जाणीव निर्माण करून देण्यासाठी धडपडणारी माणसं आहेत आणि त्यांना साथ द्यायची सोडून तुम्ही रामाच्या अस्तित्वाला चॅलेंज करणाऱ्या माणसांच्या मागे जाताय. ज्या व्यक्तीच्या बीदरमधल्या घरी निजामाचं सैन्य गेलं, निजामाची हरामखोर माणसं गेली आणि त्याच्या आईवर, त्याच्या आजीवर, त्याच्या बहिणींवरती अत्याचार झाले, तोच माणूस आज हिंदुत्वाच्या विरुद्ध बोलतोय, तोच माणूस आज त्यांच्याकडून बोलतोय. लाजीरवाणी गोष्ट आहे. स्वतःच्या घराची माती ज्या लोकांनी केली त्याच लोकांना साथ देण्या इतकी नामुष्की या माणसांमध्ये आहे, तर ते तुम्हाला आम्हाला कसं वाचवतील आणि देश कसा वाचवतील, हा साधा प्रश्न प्रत्येकाने आपल्या मनाला विचारायचा आहे. बस हो गया भाईचारा, भाईचारा, भाईचारा. वन वे ट्रॅफिक कधीही कुठेही उपयोगाचं नसतं. डेफिनेटली वन वेमध्ये घुसल्यावर अपघात होणारच. जीवनाचं गणित असंच आहे.
म्हणून या भाईचारा या शब्दाला आज या त्रिपुरा पौर्णिमेचे दीप ज्वलन करून आपण जी देवदिवाळी साजरी करतो ना, त्या आगीमध्ये हा भाईचारा शब्द भस्म झाला पाहिजे अशा पद्धतीने वागण्याची शपथ घ्या. मित्रांनो, जीव खरोखर तडफडून तडफडून मी सांगतोय, बंधुत्व, समता सगळं पाहिजे, पण there should be both way traffic. कोणी करतो का? सुज्ञ मुसलमान परवा कार्तिकी एकादशीला लहान मुलांची कार्तिकी एकादशीची मिरवणूक चालली होती. अरे लहान मुलं वय वर्ष सात ते बारा तेरा भगवे झेंडे घेऊन विठू नामाचा गजर करत ते चाललेत. कुठल्याही प्रकारचा डीजे नाही, कुठल्याही प्रकारचा गोंधळ नाही, आणि तरीसुद्धा या जिहादी मुलांना उचकवलं गेलं आणि दगडफेक होते. जळगाव जिल्हा, आपल्या महाराष्ट्रात काल परवाच मी एक व्हिडिओ केला. इसिस संघटनेने एका गावाला शर्यत कानून इथं पाळला जाईल म्हणून युवकांना बोलवायला सुरुवात केली, हे निदर्शनास आलं आणि एन I एने छापे टाकल्यावर हमासचे झेंडे वगैरे सापडले. तुमच्या डोळ्यादेखत मुंबईमध्ये मंत्रालय आहे, मुंबईमध्ये कमिशनर ऑफ पोलीस पूर्ण महाराष्ट्राचा आपला आय जी तिथे बसतात, मोठमोठ्या यंत्रणा मुंबईमध्ये कार्यरत आहेत, ए टी एस वगैरे, तरीही कुणकुण लागली नाही. इतकं होईपर्यंत गोष्टी टोकाला गेल्या. जेलमधून बाहेर पडलेला आरोपीच सगळं मॅनेज करत होता. बॉम्बस्फोट खटल्यातला दहा वर्ष सजा भोगलेला आरोपी, पण त्याची मेंटॅलिटी काही बदलली नाही. ह्या घटना घडतायत तरीही भाईचारा. हमासचे झेंडे जो माणूस बाळगतो त्याची मनोवृत्ती काय भाईचारा पाळण्यासारखी असू शकते काय? इस्रायल आणि हमासच्या बातम्यांमध्ये काही क्लिपिंग्स बघितल्या नाहीत तुम्ही? क्रूरता कोणत्या टोकाची त्यांच्या मनात असते? काय झालेल्या घटनांवरनं आपण शिकणार नाहीये काही? प्रेम करून जिला पत्नी म्हणून घेऊन जातो तिचेच तुकडे करून ते भाजून खाण्या इतकी मानसिकता, इतकी क्रूरता असलेली ही माणसं. तू नमाज नाही पडलीस तर तिला मारहाण करणं, सिगरेटचे चटके देणं सर्रास घडतायत. उघडकीस येणाऱ्या गोष्टी it is very less and less percentage. खूप कमी गोष्टी तुमच्या नजरेपर्यंत येतात, खूप कमी गोष्टी या वर्तमानपत्रातनं येतात. अडवलं जातं पत्रकारांना. Don't publish it, don't give publicity for such type of acts.
कधी सुधारणार? का भाईचाराच पाळत पाळत चारा होऊनच मरायचं ठरवलंय सगळ्यांनी? मी पुन्हा एकदा आव्हान करतो, जसे उलेमा लोक आव्हान करतायत ना, हंड्रेड पर्सेंट अमुक अमुक यालाच मतदान करा, घर में मत रहो, ट्रिप को मत जाओ. धर्म पाळणारी धर्मवेडी माणसं आहेत, प्रचंड एकता दाखवतायत आणि इथंच तुम्ही मार खाताय, आपण मार खातोय. नुकताच आता रिटायर्ड कॅप्टन आहेत, अंदमानला ट्रिप घेऊन जात आहेत. का हो मिळणारा प्रॉफिट त्यांना सुद्धा नाकारता नाही का आला? ट्रिप कॅन्सल करता आल्या नाहीत त्यांना? अरे तू इंडियन आर्मीमध्ये काम केलेला, तू रिटायर्ड कॅप्टन आहेस आणि तू वोटिंगच्या काळात अंदमानला ट्रिप घेऊन जातो. जाणाऱ्या माणसांना मला दोष द्यायचा नाहीये. Prior to the announcement of election dates लोकांनी पैसे भरलेले आहेत लाखो रुपये. अरे पण जो अरेंज करतो त्याला हे प्रॉफिट बाजूला सारून इलेक्शनच्या तीन दिवसातल्या या वीस एकवीस बावीस सगळ्या ट्रिप मी कॅन्सल करतोय, तुम्हाला आम्ही याच तिकिटावर पुढे घेऊन जाऊ शकतो, अशी अनाउन्समेंट करू शकला असता ना तो. मग खरंच तू आर्मीमध्ये एक देशभक्त म्हणून काम केलंस का, असं मला त्याला जाब विचारावा असं वाटतोय. चालली आहेत माणसं, वीस तारखेला चालली आहेत अंदमानला. अरे काय तिथं तुम्हाला ते सावरकर बघताना तुमचे वाया गेलेले व्होट्स हा तडफडाट तुम्हाला जगू देईल का तिथं? कोणता आनंद मनवणार आहात तुम्ही? आता काही नाठाळ असे पण आहेत, काय मतदान करायचं, आमचं आम्ही एन्जॉय करणार, आमच्या पैशात जातो, अशी मस्तीत बोलणारी पण माणसं भेटतात समाजात. आणि इथंच इथंच सगळ्या गोष्टींची माती व्हायला लागली. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास अजूनही प्रत्येक झोपी गेलेल्या हिंदूंपर्यंत हा व्हिडिओ पाठवा. आणि सुज्ञ मुसलमान मित्रांना मी जाहीर आव्हान करतो, ज्या गोष्टी तुमच्या धर्मात चुकीच्या घडतायत त्या गोष्टींचं कृपा करून समर्थन करून आमच्या मनामध्ये जे काही थोडं प्रेम आहे ना ते सुद्धा घालवून घेऊ नका. आणि जर आमच्यासारख्या व्यक्तींशी गद्दारी केली असेल आजपर्यंतच्या आयुष्यात, प्रत्येक मुस्लिमला मी आव्हान करतो, हा केली गद्दारी, please excuse me, I am extremely sorry, एवढं एकदा भेटून नक्की सांगा आम्हाला.
लाज वाटू द्या जरा. जी लोक तुमच्याशी चांगली वागली त्यांच्याही अन्नात थुंकण्याची तुमची जर मर्दुमकी असेल तर मग भाईचाराची अपेक्षा करू नका. आणि ईट का जवाब पत्थर से जब देना होगा तब हर व्यक्ति जानता है कि वो जवाब कैसे देना है. जागेंगे लोग, जरूर जागेंगे. जगाने की हर पल कोशिश जारी रखूंगा मैं. मित्रांनो, ही तडफड प्रत्येकाच्या मनाची झाली पाहिजे. मी एका फौजीला बोलतोय अधिकारवाणीनी, तू त्या अंदमानच्या ट्रिप कॅन्सल का नाही करू शकला? तुला मिळणार हे प्रॉफिट तुला पुढं सुद्धा कमवता आलं असतं. मी स्वतः एक फौजीचा मुलगा आहे म्हणून त्या अधिकारवाणीने त्याला बोलतोय. माझ्या बापाला मी खऱ्या खऱ्या देशभक्तीने वागताना आयुष्यभर पाहिलंय. त्याचे विचार आम्ही ऐकत ऐकत लहानाचे मोठे झालोय, म्हणून जीवाची तडफड होते अशी दृश्य पाहिल्यानंतर. भाईचारा या शब्दावरचा हा एपिसोड इथंच थांबवतो मित्रांनो. न संपणारा विषय आहे, पण भेटत राहीन याच विषयी अशीच ठेणगी घेऊन. जहां शोला भडकना है वहां भडका के रखूंगा.